बघा, अगोदर लाडकी बहीण योजनेला शिव्या देण्याचं काम, पैसे मिळणार नाही, लोकांना भ्रमित करण्याचं काम, जसं यांनी कॉन्स्टिट्यूशन खतरे में है, संविधान खतरे में हे भ्रम त्यांनी पसरवलं, तसंच आता लाडकी बहीण त्यांना सुरुवातीला वाटलं अरे पैसे कुठून येणार, कसे पैसे मिळणार, आणि नंतर स्वतःच्याच ऑफिसमध्ये शाखांमध्ये जे आहे हे मोठे मोठे बोर्ड लावून लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमधून मुख्यमंत्री काढलं, लाडकी बहीण योजनेचे सगळे फॉर्म हे लोकच भरत होते आणि त्याच्यावरती टीका देखील करायची. मग नंतर बहिणींना सांगायचं ही भीक वगैरे घेऊ नका, हे देखील बोलायचं. म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या माध्यमाने ज्या तळागाळातील महिला आहेत त्यांना त्यांच्या पायावरती उभं राहण्याची एक संधी सरकार देते, ते देखील यांना नको. यांचं जेव्हा सरकार होतं तेव्हा हे 2.5 दिवस मुख्य मंत्रालयामध्ये गेले, यांनी तर काय केलं नाही, शेतकऱ्यांना पण काही दिलं नाही, बहिणींना पण काही दिलं नाही, भावांना पण काही दिलं नाही. जेव्हा लाडकी बहीण योजना आली तेव्हा यांनी विचारलं लाडक्या भावांचं काय, तेव्हा आम्ही युवा कार्य प्रशिक्षण योजना देखील आणली. तिथे स्टुडंट्सला ज्यांनी 12वी केली आहे, डिप्लोमा केली आहे, ग्रॅज्युएशन केलं आहे, त्यांना 6,000, 8,000 आणि 10,000 रुपये मिळणार आहेत, हे देखील सरकारने केलं. तर आज ही योजना आल्यानंतर आता त्यांना थोडीशी आता त्यांच्या तंबूमध्ये घबराट पसरलेली आहे की काय होईल, मध्य प्रदेशमध्ये जसं झालं तसं महाराष्ट्रामध्ये तर होणार नाही ना. पण मला वाटतं ही योजना जी आहे ते पूर्ण कायमस्वरूपी राहण्यासाठी, महिलांना सक्षम करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदय घेऊन आले.